भाईंदर पूर्व येथील सोनल पार्क संकुलात एका सोनाराची निर्घृण हत्या झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली आहे. सुशांत अबोनी पाल वयवर्षे 51 असे मृत सोनाराचे नाव असून या प्रकरणात कौटुंबिक वादातून पत्नी आणि मुलांनी मिळून हत्या केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. नवघर पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली असून अल्पवयीन मुलाला विधी संघर्षित बालक म्हणून ताब्यात घेण्यात आलं आहे. सोनल पार्क येथील इमारत क्रमांक 1 मधील शॉप नंबर 1 येथे सुशांत पाल यांचा सोनारकामाचा कारखाना असून तेच त्यांचे निवासस्थानही होते. बुधवारी सकाळी सहकाऱ्यांनी दुकानाचा दरवाजा ठोठावला, मात्र प्रतिसाद न मिळाल्यानं खिडकी तोडून आतमध्ये प्रवेश केला असता ते मृतावस्थेत दिसून आले. डोक्यावर आणि शरीरावर धारदार आणि टणक हत्यारानं केलेल्या गंभीर जखमा स्पष्ट दिसत होत्या. खबर देणाऱ्याच्या तक्रारीवरून नवघर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 545/2025 भारतीय न्यायसंहिता 2023 कलम 103(1) अंतर्गत अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेनंतर पोलीस आयुक्त निकेत कौशिक, अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे व सहाय्यक पोलीस आयुक्त सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक धीरज कोळी यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आले. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीनुसार मृत पाल हे काही दिवसांपासून कौटुंबिक वादामुळे कारखान्यातच राहत होते. पत्नी अमृता पाल आणि मुलगे सुमित व अनित हे पैशांवरून त्यांच्याशी वाद घालत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. 18 नोव्हेंबरच्या रात्री दुकानात पाल आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये जोरदार भांडण झाल्याचं समोर आलं. संशयितांचा शोध घेऊन त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर पत्नी अमृता पाल आणि मुलगा सुमित यांनी हत्या केल्याची कबुली दिल्याचं पोलिसांनी सांगितलं. अल्पवयीन मुलगा अनित यालाही या घडामोडीत सहभागी असल्यानं विधिसंघर्षित बालक म्हणून त्याला ताब्यात घेण्यात आलं आहे.
काल नवघर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सोनल पार्क या ठिकाणी एक 51 वर्षीय इसमाची डेड बॉडी मिळाल्याची माहिती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली होती. त्यानुसार सदर घटनास्थळी पोलीस गेल्यानंतर त्या इसमाच्या डोक्यावरती धारदार आणि टणक वस्तूने वार केल्याचं दिसून येत होतं. त्यानंतर पुढील तपासामध्ये मध्यरात्री त्या कुटुंबियांचा वाद झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार नवघर पोलीस स्टेशनचे DB पथकाने मृतकाची पत्नी आणि त्यांच्या मुलांना तपासकामी ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी प्रॉपर्टीच्या वादावरून सदर इसमासोबत वाद झाल्याने त्यास मारून टाकल्याचे निष्पन्न झाले. त्याप्रमाणे सदरच्या गुन्ह्यामध्ये मृतकाची पत्नी, एक वयस्क मुलगा यांना अटक करण्यात आलेली आहे. एक मुलगा जो आहे तो अल्पवयीन आहे आणि त्याला ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडं आज प्रोड्यूस करण्यात आलेला आहे.